सध्या मला कुठल्याही प्रकारची डेट चालेल. <laughs> See you soon.
मी जिथे आहे तिथे एक बॉक्स आलाय एका प्रेझेंटचा, त्याच्यात एक ड्रेस आहे खूप भारी, खूप भारी, आणि त्याच्यात लिहिलंय की I will pick you up at 8, be ready.
हां.
कुठे जायचंय मला माहीत नाहीये.
मोमेंट.
हे पाहिजे यार.
म्हणजे आता मीरा रोडला केवढे बॉक्सेस येतील तुला माहिती आहे का?
मंडळी, गुलकंदासारखी गोड माणसं आज माझ्या फ्रेममध्ये बसली आहेत आणि खूप भारी वाटतंय मला. इथे आल्यावर ना सगळ्यांची म्हणजे इथे मस्ती वगैरे सुरू झाली आहे आणि समीर दादांनी आज प्रत्येक इंटरव्ह्यूसाठी वेगवेगळे आउटफिट्स आणले तसं मला कळलं आहे ना.
हो, 7 आणलेले आहेत, पण सई चेंज न केल्यामुळे आता मला तेच घालायला लागतं, कंटिन्यू करायला.
7. हां,
सई चेंज केला की मी घालेन.
येस. पण खूप स्वागत तुम्हा सगळ्यांचं. कसे आहात? आणि खरंच खूप उत्सुकता आहे कारण का ट्रेलरमध्ये आमचं पोट नाही भरलं आहे, कधी ती तारीख येते आणि आम्ही थिएटरमध्ये जातो असं झालं आहे. समीर दादा, तुझं कौतुक, कारण का तू नाचताना वगैरे दिसलायस यार, म्हणजे कहर आहे. कसे आहात सगळे? मजेत?
खूप छान, खूप छान, खूप छान.
झकास. समीरदा, काय सांगशील या भूमिकेबद्दल? आणि नाचायला मिळालंय, त्यात सईसोबत काम करायला तू म्हणालास मगाशी की प्रत्येकाची ड्रीम असते ना की सईसोबत पेअरिंग झालं पाहिजे, तर एक कसं ट्युनिंग जमून आलं सेटवर?
नाही, खूप छान ट्युनिंग आहे खरं तर. आम्ही ॲक्च्युली एकमेकांना अनेक वर्षापासून ओळखतो आणि पशाला तर अनेक वर्षापासून मित्र आहे. पशा सईसुद्धा अनेक वर्षापासून ओळखते. तिचा संपूर्ण स्ट्रगल मी बघितलेला आहे, म्हणजे जवळून नसला तरी थोड्याफार अंतरावरून बघितलेला आहे. आणि 7 वर्ष एकत्र असो, सई आत्ता ज्या लेवलला आहे कुणालाही वाटू शकेल की तिच्याबरोबर काम करायला मिळावं, तर ती संधी या निमित्ताने मला मिळाली, याचे खूप आभार मानतो मी. Thanks to Sai also. आणि सरांचे आभार की त्यांनी एवढी मोठी रिस्क घेतली. नाच samir choughule जर जो देऊ शकतो ना, त्याच्यापेक्षा मोठी रिस्क कुठेच नाही. ही रिस्क हाईट आहे रिस्कची, त्यामुळे ते सुद्धा त्यांनी या चित्रपटात केलेलं आहे. माझ्या मते ह्याच्यानंतरचे चित्रपट सगळे सोपे असतील त्यांच्यासाठी. तर त्यामुळे ओव्हरऑल खूप फीलगुड आहे चित्रपटाचा आणि जो बघताना तुम्हाला वाटतो तो फीलगुड लोक बाहेर घेऊन जातील आणि इतरांना सुद्धा माउथ पब्लिसिटी अतिशय उत्तम होईल याची खात्री आहे मला.
येस. आणि ईशा तर म्हणजे जवळजवळ ओरडताना दिसते प्रसाद दादावर, जे सेट MHच्या सेटवर करायला मिळालं नाही म्हणून तू सिनेमात केलंस का?
नाही नाही, तिथे पण ती ओरडते, दिसत नाही तुम्हाला.
हो, माहीत माहीत
पण पशा तिथे नजरेने असतं की एखादं स्किट हा जरा हे मला असं वाटलं की नंतर ती अशी बघते, प्रसाद लगेच चेंज करतो तिथलं.
हां,
की हा भारी होता, मस्त होता.
चेंज करतो की Isha stole the show.
पण सई, प्रसाद समीर दादासोबत काम करायचा एक्सपिरियन्स म्हणजे तुम्ही मित्र आहातच आणि जज करताना आपण एक आपल्या मित्राला बघतो ते वेगळं आणि आता काम करताना मित्र वेगळा असतो, तेव्हा तो सहकलाकार असतो, त्याच्याबद्दल काय सांगशील?
एक गोष्ट नक्की सांगेन की मित्रांबरोबर काम करण्यासारखा दुसरा आनंद नाही, आणि हा आनंद आमच्या वाट्याला येत असतो सतत, याचा भयंकर जास्त आनंद आहे. आणि मला त्याच्यासाठी खूप छान वाटतंय समीर दादासाठी, कारण कधी कधी एखादी गोष्ट सतत सातत्याने खूप वर्ष केली तर त्या चौकटीत आपण अडकलोय का काय किंवा लोकांनी अडकवलंय का काय असं काहीतरी चित्र निर्माण होत असताना त्यांनी असा सिनेमा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. मला असं वाटतं की तो अख्ख्या काय म्हणूया हास्याशी रिलेटेड सगळ्या रसांना तो रिप्रेझेंट करतो आणि जेव्हा रिप्रेझेंटेशन स्ट्रॉंग होतं तेव्हा काहीतरी बदल घडायला सुरुवात होते अशी माझी खूप आशा आहे आणि त्याच्यासाठी त्याला खूप कॉम्प्लिमेंट्स आणि त्याला खूप शाबासकी आणि त्याला खूप शुभेच्छा.
येस. आणि एक सीन आहे ज्याच्यामध्ये तुला फोन येतो बायकोचा, म्हणजे सईचा फोन येतो आणि समोरची विचारते की कोण प्राईम मिनिस्टर आणि तू म्हणतो होम मिनिस्टर. तर रिअल लाईफमध्ये कसं आहे, फोन आल्यावर बाकी सगळं शांत आणि मग फोन किंवा उचललं?
नाही नाही, तसं नाही, एवढं असं अगदी ते तेवढं असं काही नसतं. आपल्याकडे वेळ असला की आपण बोलतो, नसला तर आपण नंतर नंतर हा म्हणजे त्यांना कळतं की नाही नाही असं नाही, नाही नाही तिने काही नाही बोलली, असं नसतं.
काय काय काय
तिला नाही उचललं तर तिला कळतं की हा बिझी असेल म्हणून, कळलं का? आता एवढ्याच गोष्टी होऊ शकतात. असं का आपण संसारात एवढे पण मुरलेलो नाही प्रसाद ओकांसारखे की बाबा काही आयडिया पटकन आयत्या वेळेला सुचून काहीतरी त्याच्यावर, अगं नाही मंजू ॲक्च्युली आत्ता मी लिफ्टमध्ये वगैरे, हे पटकन त्याला सुचू शकतं.
वा.
पण तसं मला अजून थोडा वेळ लागेल थोडा त्या लेवलला जायला.
हा, मंजूताई हा इंटरव्ह्यू बघणार आहे बाय the way ती.
मंजूला उत्तर त्याला द्यायचंय, मला नाही.
पण मंजूताई मधले जे गुण ह्या ऑनस्क्रीन बायकोमध्ये किती आहेत किंवा
नाही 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 नाही, दोन दोन टोकाच्या व्यक्तिरेखा आहेत कम्प्लीट.
नाही? हा.
ही खूप साधी भोळी आहे मंजू.
अरे कुठे भेटशील बापू प्रसाद?
वाव,
नाही नाही, ही मंजू हिच्यापेक्षा खूप साधी भोळी आहे.
खूप राहिलं.
हां, नाही नाही, जोक्स अपार्ट, खूप वेगळं कॅरेक्टर आहे ईशाचं. आणि जसं सई म्हणाली की समीरसाठी ती खूप खुश आहे, तसंच it goes with Isha also, की आम्ही दोघंही ईशासाठी पण खूप आनंदी आहोत. कारण दोघांचाही, म्हणजे समीरचा प्रमुख भूमिका असलेला पहिला चित्रपट आणि ईशाचा पहिलाच चित्रपट, आणि पहिल्याच चित्रपटात गोस्वामीसारख्या दिग्दर्शकांनी तिला इतका ऑथर बॅक्ट रोल द्यावा हे भाग्य फार कमी नटनट्यांच्या आयुष्यात येतं, जे जे तिला मिळालं आहे. आणि जे तिला मिळालं आहे त्याची किंमत तिला कळली आहे आणि त्या अनुषंगाने तिने काम केलं आहे, ही फार जमेची बाजू आहे.
ते स्क्रीनवर सुद्धा दिसतंय आम्हाला, कारण का आता झलक बघितली आहे, पूर्ण फिल्म बघायला आम्ही उत्सुक आहोत.
येस.
पण काय सांगशील ईशा, तुझ्याकडे येईन मी, काय सांगशील कॅरेक्टरबद्दल आणि कसं फुलत गेलंय ते? एकतर प्रसादासोबत काम करायचं, त्याची बायको म्हणून रोल करायचा पहिल्याच सिनेमात, तर थोडंसं दडपण असतं, आपण कलाकार म्हटल्यावर थोडं परफॉर्मन्स प्रेशर येतं कधी कधी, तर त्याबद्दल काय सांगशील?
Very honestly performance pressure नव्हतं, कारण का हे मला असं वाटतं खरी मोठी माणसं जी असतात ना ती तुम्हाला तुमच्यासोबतचे, म्हणजे तुम्ही त्यांच्यासोबतचे आहात हे फील करून देतात आपोआप. त्याच्यामुळे प्रसाददादांनी मला इतकं कम्फर्टेबल केलं होतं किंवा काही वेळेला जेव्हा त्या खरं तर त्यांनी तिथे नाही थांबलं तरी चालणार आहे, अशा वेळेला फक्त मला ते इमोशन करेक्ट मिळावं म्हणून त्यांनी समोर थांबून मला लाईन्स देणं, तर ह्या सगळ्या गोष्टी mean a lot to me. आणि त्याच्यामुळे मला दडपण नाही म्हणता येणार. I was nervous to some extent. मी खूप excitement has been the common factor. म्हणजे आता सगळं झालं आहे शूट वगैरे आणि आता फिल्म येणार आहे तेव्हाही, आणि आता फिल्म करायची आहे अशा फेजमध्ये पण, तर दडपण नाही, पण खूप मजा आली करताना आणि खूप खूप गोष्टी ह्यांच्याकडनं इंडिव्हिज्युअली मला बघून शिकायला मिळाल्या.
मग अशी गमतीत सगळे म्हणाले की लंडन रिटर्न ॲक्टरसोबत आपण सिनेमात काम करतोय, पण ते
नाही, गमतीत नव्हतं ते,
नाही, गमतीत नव्हतं रे.
खरं होतं.
गमतीत नव्हतं.
हो हो, येस.
तो रिस्पेक्ट आम्ही ठेवूनच होतो.
हो हो, आणि ते दडपण होतंच आमच्यावर.
आहे, दडपण आहेच ते.
डेट हा जो
आता तू हात हात बघ.
zoom zoom please zoom zoom करा.
नाही, थरथरायला होतं मला, हे होतं. ती बाजूला बसली तरी असं होतं की काय बोलू काय नको, असं होऊ शकतं ना रे, म्हणजे दडपण येऊ शकतं.
पण सेटवर शूट करतानाचा प्रत्येक दिवस हा एक हास्यस्फोट असेल ना सेटवर, काय सांगशील सई?
हो, म्हणजे या सिनेमामध्ये स्ट्रगल हा होता की हसू कसं
हा आवरायचं.
आवरायचं.
आवरायचंय आणि टू एक्सटेंड टू ह्यांचा लंडनवाला मुद्दा, मला असं वाटतं की ईशा आत्ता कुठेतरी एक्सप्लोअर होतीये, तिच्यामध्ये अजून खूप काय काय दडलेलं आहे, जे लोकांना माहीत नाही आहे, जे आम्हाला माहिती आहे, आम्ही त्याची झलक रोज बघतो.
आहे.
पण मला असं वाटतं सुरुवात झाली आहे आणि ती सुरुवात दणदणीत झाली आहे, याचा खूप आनंद आहे. सो कधी कधी ना आपलं काम असतंच, पण दुसऱ्यांच्या कामाचा जास्त आनंद वाटतो ना, त्यातली ही फिल्म आहे. आणि ही वृत्ती पण आम्हाला आमच्या कॅप्टन्सकडूनच मिळते, त्याच्यामुळे तोही अनुभव खूपच छान आहे.
खरंय. आणि सिनेमात तुला एक टीनेज मुलांची आई जेव्हा तुला कळलं की असा रोल आहे, कधी कधी अभिनेत्री म्हणून आपण थोडा विचार करतो ना त्या रोलबद्दल, तू पहिला विचार काय केला होतास जेव्हा तुला नरेट केलं गेलं होतं की असा असा रोल असणार आहे, आईचा रोल असणार आहे, तर काय ती स्टेप होती तुझ्याकडनं?
ऑनेस्टली मी माझ्या मनात या सगळ्याच्या पलीकडे पोचली आहे, त्यामुळे मी असा विचार नाही करत की मला असं होतं की ही या बाईचं काय म्हणणं आहे, ही बाई कशी आहे, ही बाई हिचा संसार कसा करते, हे माझ्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. आणि मला असं वाटतं की एका स्टेजनंतर तुम्ही या सगळ्याच्या परे जावं, त्याच्यात जास्त मजा आहे, त्याच्यात जास्त ॲडव्हेंचर आहे, त्याच्यात जास्त रिस्क आहे आणि मला ह्या सगळ्या गोष्टी आवडतात. <laughs>
आणि मला असं वाटतं फक्त अभिनय नाही तर प्रत्येक क्षेत्रामध्ये हे अडॉप्ट केलं पाहिजे, ही जी थिंकिंग आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये, की आपण आपल्या लेवलचं कुठेतरी जंप मारावी एखादी मोठी. पण हे जे डेटवालं जे गाणं आहे ना, खूप जण रील्स बनवतात, खूप व्हायरल होतोय.
तुम्ही सौंबरोबर केले का डेटवर, म्हणजे ह्या सॉन्गवर किंवा ती?
आम्हाला पशाजी आणि मंजुताईचे रील बघायला आवडेल पण.
हां, येस,
येस येस,
आणि त्यांच्या
म्हणजे demand on public demand,
झालंच पाहिजे.
स्टाईलमध्ये, त्यांच्या स्टाईलमध्ये,
हा.
on public demand.
कोपरखडीवाल्या style.
Yes, आता मान्य करावीच लागेल, है ना?
नाही, करीन ना, करीन ना, कर ना, करा.
प्रॉपर डेटवर पण घेऊन जा मंजूताई.
मंजुला आता काय आहे, ते झालं की
खर्चिक झाली आहे रील, खर्चिक झाली म्हणजे आता.
<laughs> साधी ठीक होती.
आत्तापर्यंत मजा मजा होती.
खर्च नाही, नाही खर्चिक नाही. आता कंपनीच आम्ही सुरू केल्यामुळे ती 24 तास बरोबरच असते माझ्या, तर वेगळं तिला डेटवर कसं घेऊन जायचं हा मी विचार करतोय.
पण प्रसाद दा, तुमचं एक डेटचा कॉन्सेप्ट काय, म्हणजे डेटचा तो कॉन्सेप्ट काय? कारण का जेन्झीज लोकांसाठी मोठंच लॅविश डिनर म्हणजे कॅन्डल लाईट डिनर हे आपण समीकरण बनवलं आहे, पण डेटचा कॉन्सेप्ट तुझ्यासाठी आणि मंजुताईसाठी काय?
हे बघ, मला असं वाटतं की मी <clears throat> म्हणजे रोमॅन्स किंवा रोमॅन्टिसिझममध्ये मी फार कमी मार्क्स असणारा माणूस आहे. फॉल्स रोमॅन्टिसिझम मला फार आवडत नाही. म्हणजे हातात हात धरून बीचवर फिरणं वगैरे, म्हणजे लोकांना ते आवडत असेल त्याच्याबद्दल माझं काही म्हणणं नाही. मला पर्सनली हे असं काही आवडत नाही. सो असे क्षण मंजूच्या आयुष्यात माझ्या या भावनेमुळे फार कमी आले. पण मला असं वाटतं की डेटवर जाणं हे माझ्यासाठी, माझ्या आणि मंजूसाठी असं आहे की ती माझ्या बरोबरीने माझ्या खांद्याला खांदा लावून ती काम करते. तर जेव्हा जेव्हा केव्हा वेळ मिळतो तेव्हा तिच्यासाठी एक गजरा आणणं, तिला गजरा प्रचंड आवडतो, ही एक डेटचीच एक कप्पा आहे. किंवा मला जेव्हा असं कळतं की ती प्रचंड दमली, आत्ता तिला स्वयंपाक बिपाक इम्पॉसिबल आहे, तेव्हा तिच्या आवडत्या हॉटेलमधनं फूड घेऊन घरी येणं आणि तिच्यासमोर तिच्या ताटात ते वाढून देणं, ही माझ्यासाठी डेट आहे. किंवा तिला बरं वाटत नसताना मस्कराची पूर्ण काळजी घेणं, मुलगाही घरात नसताना, हे माझ्यासाठी डेटवर जाणं आहे. तर पर्टिक्युलर तिला घेऊनच कुठे गेलं पाहिजे असा माझ्या लेखी त्याचा अर्थ नाही, एवढंच मला म्हणायचं आहे.
Very true. Yes Isha.
Date?
हां, सई त्याचीच वाट बघत होती वाटतं. सईला खूप मजा आली. हा प्रश्न जेव्हा आला तेव्हा तेज काहीतरी वेगळंच होतं.
हो हो हो, तुला आधी बोलायचं.
महाराष्ट्र ऐकतोय ईशा, महाराष्ट्र ऐकतोय.
महाराष्ट्राचे कानाकोपऱ्यातून कान लागले.
ही संधी आहे ईशा, ही संधी आहे.
कोण होणार डोंबिवलीकर?
सध्या मला कुठल्याही प्रकारची डेट चालेल. See you soon.
भारी ईशा, कमाल.
येस समीर दादा.
नाही नाही, समय समय मेन पहिला तो समय.
मेन पहिला ही काय नवीन आहे.
हो हो.
अरे माझ्यामध्ये डेट, मला असं वाटतं की एखाद्या स्थळावर जायचं असं मी नाही म्हणत. मी थोडंसं लॉंग ड्राईव्ह मला खूप आवडतं, मला आणि माझ्या बायकोला. आणि मग एक अनेक वेळेला असं होतं की महिना महिना बोलणंच झालेलं नसतं आणि अत्यंत फालतू गोष्टी असतात, त्याला काही असं काही साहित्यिक मूल्यविल्य नसतं. नवरा बायकोच्या ज्या फालतू गोष्टी असतात त्या खूप मॅटर करतात. त्यामुळे मी कविता आम्ही दोघेच पुण्यापर्यंत जातो आणि पुण्याला जाऊन दुर्गातली कॉफी आवडते, ते दुर्गा जॉईंटमधली, तर ती कॉफी बिफी पिऊन परत मुंबईला येतो रात्री.
वा,
मग येताना थोडंसं लोणावळ्याला स्टे करतो वगैरे, असं 2 दिवस होऊ शकतं. ती माझ्यासाठी डेट आहे माझ्या मते, की शांतपणे कुठेतरी प्रायव्हसी असताना कोणत्याही ॲट रॅन्डम गोष्टीवर बोलणं आणि एकमेकांबरोबर प्रत्येक छोटा छोटा क्षण शेअर करणं ही डेट आहे. स्थळ कुठलंही असू दे.
ट्रू. येस Sai.
मला असं खूप आवडेल की <laughs> मी जिथे आहे तिथे एक <laughs> बॉक्स आलाय एका प्रेझेंटचा, त्याच्यात एक ड्रेस आहे खूप भारी, खूप भारी, आणि त्याच्यात लिहिलंय की I will pick you up at 8, be ready. कुठे जायचंय मला माहीत नाहीये.
मोमेंट.
हे पाहिजे यार.
म्हणजे आता मीरा रोडला केवढे बॉक्सेस येतील तुला माहिती आहे का?
ऍप्लिकेशन येऊ द्या.
सेटवर केवढे बॉक्सेस येतील
हा, हे असं
हा
आता?
आता 8 वाजता जर मी खाली ट्रॅफिक जाम झालं तर समजा लोकांनी हा एपिसोड.
हा, मग इथल्या इथे ज्या लोकांनी ऐकलंय ना त्यांनी पण हे नोट करून ठेवलं असणार आहे. वाव. पण जे आपल्या गाण्याचे लेखक आहेत चल जाऊ डेटवर, त्यांना एक सुचली लाईन, ते जे मगाशी म्हणाले की बायको रुसली आणि त्यांना ती लाईन सुचली. असं लेखक, समीरा तू पण लेखक आहेस, तर त्यावेळेला अशा बऱ्याच मोमेंट्स लागतात ना की आपल्या रोजच्या आयुष्यात घडत असं आणि आपण ते लिहून काढतो. तर तुझ्या बाबतीत काय असं घडलं मेजर की कधी कधी रायटर्स ब्लॉक येतो, काय लिहायचं सुचत नाही, तर त्यावेळेला काय?
नाही नाही नाही, बायको चिडल्यावर तुला काय सुचणार दुसरं? ते तसं नाही होतं. बायको हे केल्यावर आपण थरथर कापतो एवढंच होतं, असं नसतं ते. आणि असं मला तरी होत नाही की बायको काहीतरी म्हणते नाही, ओ हो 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 थांबा जरा, आणि मग लिहून काढलं, असं नाही हो, माझ्याच्याने होत नाही. ते बायको ओरडत असताना कुणाल
वा,
दादा घाबरलेला असतो.
जे नवऱ्याचं सामान्य, नाही नाही एक मॅरिडचं चाललंय, तर जे सामान्य
Good for you.
सामान्य सामान्य पुरुषांना जे नवऱ्यांना वाटतं तेच मलाही वाटतं.
आई ग.
पण लिखाणाचं अरे बापरे हे सुचलं, हे सगळं आमच्या हास्यजत्रेत जे असतं नॉर्मली, तर तो विषय जेव्हा येतो मग तो एकदा विषय डोक्यात आल्यानंतर ते कुठेही सुचू शकतो. मग मला रात्री 2-3 वाजता सुद्धा काहीतरी गोष्टी सुचलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर अर्धा पाऊण तास मी लिहित बसलेलो आहे, असं सुद्धा अनेक वेळेला झालेलं आहे. सो म्हणजे मला असं वाटतं सुचणं हे क्षणांचं देणं आहे. तो क्षण आयुष्यातला कुठला हे आपल्याला माहीत नसतं.
ट्रेलरही इतका उत्कृष्ट आहे आणि आम्हाला सिनेमासाठी खूप उत्सुकता लागली आहे. Thank you so much आणि all the best.
Thank you, thank you.
प्रेक्षकांना काय तुमच्या बाजूने अपील कराल आज सिनेमासाठी?
1 तारखेला यायचंय.
1 मेला घरचं कार्य आहे, सगळ्यांनी यायचं आहे. छान छान कपडे घालून, गजरे बिजरे माळून सगळ्यांनी आपापल्या जोडीदाराबरोबर यायचंच आहे, कळलं का? हां, सगळे वेदी हॉलवर आहे, जेवण बिवण सोडून नक्की यायचं आहे.
Thank you so much आणि ऑल the best सगळ्यांना.